आजकाल विज्ञानानं कितीही प्रगती केली तरी लोकांचा अंधश्रद्धेवरील विश्वास कमी होत नाहीये. दरम्यान काल अमावस्येच्या दिवशीच धुळे जिल्ह्यातील मोहाडी गावाजवळील स्मशानभूमीतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी तुम्ही आमच्या एस प्राईम न्यूजला लगेच सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अमावस्येच्या रात्री धुळे जिल्ह्यातील मोहाडी गावाजवळ स्मशानभूमीमध्ये मध्यरात्री एका बाबाचं अघोरी कृत्य समोर आलंय. एका शेतकऱ्याला मध्यरात्रीच्या सुमारास स्मशानात काही संशयास्पद हालचाली दिसल्यामुळं त्यानं जवळ जाऊन पाहिलं तर एका अघोरी बाबानं एका बोकडाची मान धडावेगळी केलेली होती, तर दोन जिवंत कोंबड्यांचे पाय दोरीनं बांधलेले होते. जिथं पार्थिवावर अंत्यसंस्कार करतात त्या ओट्यावर दोनशे ते अडीचशे लिंबू तसेच कवड्यांचा खच पडलेला होता, तर बोकडाची मान ही अर्धवट जळालेल्या स्थितीत होती, तर दोनशे ते अडीचशे लिंबू वरती सुया टोचून त्यावर तरुणींचे फोटो लावण्यात आलेले होते. अमावस्येच्या रात्री स्मशानभूमीमध्ये भयान शांतता अंगाचा थरकाप उडवत असते, जिथं भूतांचा वावर असतो असा नागरिकांचा गैरसमज आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी स्मशानात कुणीही फिरकत नसतं. मात्र अमावस्येच्या रात्री हा एक अघोरी बाबा चार जणांना सोबत घेऊन चार चाकी वाहनातून बोकड तसेच जिवंत कोंबडे आणि पूजेचं साहित्य आणलेलं होतं. दरम्यान त्यांनी खाली उतरल्यानंतर स्मशानभूमीच्या ओट्यासमोर बोकडाची मान एका झटक्यामध्ये धडावेगळी केली. यासाठी बहुधा तलवारीचा वापर केलेला असावा आणि सोबत आणलेल्या तरुणींचे फोटो स्मशानभूमीच्या ओट्यावर ठेवून त्यांची ती अघोरी पूजा सुरू होती. मात्र गावातील शेतकऱ्यानं हा प्रकार पाहताच ग्रामस्थांना त्यानं याबाबत सांगितलं. त्यानंतर काही ग्रामस्थ स्मशानभूमीकडे येताना दिसल्यामुळं अघोरी बाबा आणि सोबत असलेले चार ते पाच लोक यांनी मात्र स्मशानभूमीतून काढता पाय घेतला.